नमस्कार, Jyoti's Paripoorn Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण तिळगुळ पोळी कशी बनवायची ते पाहणार आहोत. थंडीच्या दिवसांमध्ये किंवा संक्रांतीसाठी आपण खास अशा तिळगुळाच्या पोळ्या बनवत असतो. तर या प्रकारे बनवलेली पोळी ही एकदम खुसखुशीत होते, अगदी आठ दिवस छान टिकूनसुद्धा राहते. थंडीमध्ये तिळगुळाचे वेगवेगळे पदार्थ आपण बनवत असतो, तर यामध्ये तिळगुळाची पोळी ही खूपच सगळ्यांना आवडते आणि सगळ्यांच्या घरी बनवली जाते. तर आज आपण साध्या सोप्या पद्धतीने तिळगुळाची पोळी कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्याचबरोबर या पोळ्या अगदी आठ ते दहा दिवस छान टिकून राहतात, त्यामुळे प्रवासासाठी सुद्धा आपण अशा प्रकारच्या तिळगुळाच्या पोळ्या बनवू शकतो. तर या ठिकाणी आता आपण पहिल्यांदा गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. त्यामध्ये दोन टेबलस्पून एवढं आपण चणा डाळीचं पीठ म्हणजेच बेसन घातलेलं आहे. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालूया आणि याचसोबत आपल्याला आता यामध्ये तुपाचं मोहन घालायचं आहे. तर तूप एकदम कडकडीत गरम करून घ्यायचं. या ठिकाणी आपण दोन टेबलस्पून एवढं तूप चांगलं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. तर या गरम तुपाचं मोहन आपण पिठामध्ये घालणार आहोत. या ठिकाणी आपण पारीसाठी किंवा वरच्या कव्हरसाठी पीठ मळून घेणार आहोत. तर पोळी बनवताना पहिल्यांदा आपण पीठ मळून ठेवायचं आहे, म्हणजे हे छान भिजलं जातं आणि जोपर्यंत आपण याचं स्टफिंग किंवा सारण तयार करत असतो तोपर्यंत हे पीठ छान मुरलंसुद्धा जातं. तर पहिल्यांदा आपण सगळे इन्ग्रेडियंट पिठाला लावून घेऊया आणि त्यानंतर थोडं थोडं करून पाणी घालून आपण घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपण ज्याप्रमाणे पुरीला पीठ घट्टसर मळतो त्याचप्रमाणे हे गव्हाचं पीठ आपण आता मळून घ्यायचं आहे. तर पीठ मळण्यासाठी मी या ठिकाणी अर्धा कप एवढं पाणी घेतलेलं आहे, थंड पाणी घेतलेलं आहे. तर थोडं थोडं करून आपण पाणी घालूया आणि छान असा गोळा आपण आता बनवून घेऊया. पुरीसाठी ज्याप्रमाणे आपण पीठ मळतो त्याचप्रमाणे आपण थोडं थोडं करून पाणी घालून घट्टसर असा गोळा बनवून घ्यायचा आहे. जास्तही आपण पातळ कणिक करायची नाही, अगदी घट्टसर कणिक ठेवायची, म्हणजे याची पोळी फाटली जात नाही किंवा सारणही बाहेर येत नाही. तर या प्रकारे आपली आता कणिक मळून झालेली आहे. यावर झाकण ठेवूया आणि दहा मिनिटासाठी मुरण्यासाठी ठेवून देऊया. तर आता आपलं स्टफिंग तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी एक कप एवढे आपण तीळ घ्यायचे आहेत. या ठिकाणी मी अनपॉलिश तीळ वापरलेले आहेत, तर तुम्ही पॉलिशवाले तीळ वापरले तरीही चालू शकते. तर पहिल्यांदा आपण तीळ भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजताना आपण मीडियम गॅस ठेवायचा आणि अगदी तीळ तडतड उडेपर्यंत आपण भाजून घ्यायचे आहेत. एक ते दोन मिनिटांमध्ये तीळ भाजले जातात. तर पहा, या प्रकारे तीळ उडायला लागले की गॅस बंद करायचा आणि आपले हे तीळ आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता याच कढईमध्ये आपण पाव कप एवढं खोबरं घेतलेलं आहे. खोबरं भाजून घेऊया. तर हे सर्व जिन्नस भाजल्यामुळे हे सारण जास्त दिवस टिकून राहायला मदत होते. तर हे सारण जर आपण बनवून ठेवलं तर महिनाभरसुद्धा हे छान असं टिकून राहतं, फ्रीजमध्ये ठेवायची सुद्धा गरज पडत नाही.
तर या ठिकाणी आपलं आता खोबरं भाजून होत आलेलं आहे. छान तांबूस रंगावरती आपण खोबरं व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. तर खोबऱ्यामुळे सारणाला वास लागू शकतो, तर खोबरं घालणं ऑप्शनल आहे, पण सारणाची टेस्ट वाढवण्यासाठी आपण खोबरं अगदी खमंग लाल रंगावरती भाजून घ्यायचं आणि आपण आता हे खोबरं काढून घेऊया. आणि आता आपण याच पॅनमध्ये किंवा याच कढईमध्ये खसखस भाजणार आहोत. खसखस आपण दोन टेबलस्पून एवढी घेतलेली आहे. खसखस अगदी तांबूस रंग येऊपर्यंत भाजायची आहे. खसखस भाजून झाली की आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक करून घ्यायची आहे. तर या ठिकाणी आपलं भाजलेले तीळ आणि भाजलेले खोबरं थंड होत आहे तोपर्यंत आपण एका कढईमध्ये एक चमचाभर तूप घ्यायचं आहे आणि यावरती आता आपल्याला बेसन भाजून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी पाव कप एवढं बेसन घेतलेलं आहे आणि ते तुपावरती खमंग वास येऊपर्यंत भाजून घेणार आहे. तर बेसन आपण सारणामध्ये वापरायचं आहे, कारण बेसनामुळे सुद्धा आपल्या सारणाला छान बाइंडिंग येतं आणि टेस्टही खूप सुंदर येते. आता तूप वितळलं की यामध्ये आपण बेसन घालूया. तर पाव कप एवढं बेसन आपण या ठिकाणी वापरत आहोत. आता हे बेसनसुद्धा आपण जसं लाडूसाठी बेसन भाजतो त्याचप्रमाणे अगदी खमंग वास सुटेपर्यंत आणि छान असं रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर या बेसनाला भाजण्यासाठी आणखी दोन चमचे आपल्याला तूप लागू शकतं, तर तेवढं तूप आपण यामध्ये घालायचं आहे आणि अगदी बेसन खमंग वास सुटेपर्यंत हे भाजून घ्यायचं आहे. तर पहा आपल्या बेसनाचा रंगसुद्धा आता चेंज झालेला आहे. तीन ते चार मिनिटांमध्ये मीडियम गॅस ठेवून आपण बेसन छान खमंग असं वास सुटेपर्यंत भाजून घेतलेलं आहे. तर या प्रकारे बेसन भाजून झालं की आपण गॅस बंद करायचा आहे आणि हे बेसनसुद्धा आपण आता थंड होऊ द्यायचं आहे. तर बेसन थंड होत आहे तोपर्यंत आपण भाजलेले तीळ आणि खोबरं एकत्र करून असं मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. एकदम बारीक करायचं आहे आणि बारीक करताना याच्यातलं तेल बाहेर येणार नाही याची काळजी आपण घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला हे तीळ कुटून घ्यायचे आहेत. तर पहा आपले तीळ आणि खोबरं छान वाटून झालेलं आहे. या प्रकारे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता यामध्येच आपल्याला भाजलेलं बेसनसुद्धा काढून घ्यायचं आहे. तर जे कढईमध्ये आपण भाजलेलं बेसन थंड करायला ठेवलं होतं ते थंड झाल्यानंतर या प्रकारे आपण आता सारणामध्ये घालायचं आहे. आता या सारणामध्ये आपल्याला गूळ मिक्स करायचा आहे. तर गूळ मिक्स करण्यापूर्वी आपण तो पातळ करून घ्यायचा आहे. तर ज्या कढईमध्ये मी बेसन भाजलं होतं त्यामध्येच एक चमचा तूप घातलेला आहे आणि एक कप एवढा गूळ आपल्याला यामध्ये वितळवून घ्यायचा आहे.
तर जेवढा आपण तीळ वापरलेले आहेत तेवढ्याच प्रमाणात आपण गूळही वापरायचा आहे, म्हणजे सारण आपलं गोडीला अगदी परफेक्ट होतं. तर या ठिकाणी आपल्याला पाक करायचा नाही आहे, फक्त गूळ वितळवून मिक्स करायचा आहे. तर अशा प्रकारे गूळ आपण वितळवून घेतला आणि तो सारणामध्ये मिक्स केला तर या गुळाच्या गाठी राहत नाहीत आणि सारण एकसारखं असं मिक्स व्हायला आपल्याला मदत होते. त्याचबरोबर तुपावरती गूळ गरम केल्यामुळे त्याला टेस्ट खूप सुंदर येते. तर पहा, गूळ आपला वितळवून झालेला आहे. आता गॅस आपण बंद करूया आणि जे खोबरं आणि तिळाचं वाटण करून ठेवलं होतं त्याचबरोबर त्यामध्ये बेसनसुद्धा मिक्स केलं होतं, तर ते संपूर्ण आपण आता या गुळामध्ये मिक्स करून घेऊया. आणि हे स संपूर्ण सारण हे गरम असतानाच एकसारखं असं मिसळून घ्यायचं आहे, म्हणजे गूळ हा एकसारखा संपूर्ण सारणामध्ये मिक्स होतो आणि संपूर्ण तिळाला तो लागला जातो, त्यामुळे सारणाची गोडी ही सर्व बाजूने एकसारखी होते. तर पहा, आपण आता पहिल्यांदा मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर हे सारण थंड करायला ठेवून देऊया. आता हे सारण थंड झाल्यानंतर आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर पहा, छान सारण आपलं मिक्स झालेलं आहे, पण हे गरम असल्यामुळे आपल्याला एका ताटामध्ये काढून याला थंड करून घ्यायचं आहे. तर आपण एका ताटामध्ये हे सारण काढून घेऊया आणि ते थंड करायला ठेवून देऊया. पाच ते दहा मिनिटामध्ये हे सारण व्यवस्थित असं थंड होतं. तर आता सारण आपलं थंड होतं आहे तोपर्यंत आपण उरलेले यामध्ये जिन्नस घालूया. यामध्ये आता वेलची पावडर घालणार आहोत. तर एक चमचाभर वेलची पावडर आणि जी आपली खसखस भाजून बारीक करून ठेवली होती तीसुद्धा यामध्ये घालायची आहे. आणि आपण आता हे संपूर्ण सारण मिक्स करून घेऊया. तर यामध्ये गाठी दिसत आहेत, तर त्या गाठी मोडण्यासाठी हे सारण परत एकदा आपण मिक्सरमध्ये फक्त पल्स मोडवरती फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे याची पावडर तयार होते आणि आपल्याला पुरणासारखं हे सारण आपल्या पोळीमध्ये भरता येतं. तर त्यासाठी फक्त आपण दोन बॅचेसमध्ये हे पल्स मोडवरती एकसारखं असं फिरवून घेणार आहोत. तर पहा, आपलं सारण असं मौसूद तयार झालेलं आहे. याच्यातल्या संपूर्ण गाठी मोडल्या गेलेल्या आहेत आणि मौसूद असं सारण आपल्याला तयार आता मिळालेलं आहे. तर हेच सारण आपण आता स्टफिंगसाठी वापरणार आहोत. तर आपण हे सारण आता बाजूला ठेवून घेऊया आणि पाहूया आपली म कणिक कितपत भिजलेली आहे. तर पो पोळीसाठी आपण जी कणिक मळून ठेवली होती ती छान भिजली गेलेली आहे. पहा, तर यामध्ये आता एक चमचाभर तेल घालूया आणि परत एकदा हाताने छान मळून घेऊया, म्हणजे कणिक ही एकसारखी स्मूथ होते. आणि आता याच्यातील छोटासा गोळा आपण काढून घेऊया.
आणि यामध्ये आता आपण जसं पोळीमध्ये जसं पुरण भरतो त्याचप्रमाणे आपण हे स्टफिंग जे तयार करून ठेवलेलं आहे तिळाचं ते या उंड्यामध्ये भरून घ्यायचं आहे. त्यासाठी पहिल्यांदा कणकीची छान वाटी तयार करून घ्यायची, ज्याप्रमाणे व्हिडिओत दाखवलेला आहे. दोन्ही बोटांनी दाबून छान वाटी तयार करून घ्यायची आणि त्यानंतर दोन चमचे एवढं तिळाचं सारण आपण यामध्ये भरलेलं आहे. तर या प्रकारे पूर्णपणे बोटांनी दाबून असं सारण आतमध्ये बसवायचं आणि हा गोळा पूर्णपणे बंद करून घ्यायचा आहे. तर ही पोळी बनवताना आपण अजिबातसुद्धा मैद्याचा वापर केलेला नाही आहे, फक्त कणिकच वापरलेली आहे. तर या प्रकारे पहा पूर्णपणे आपण हा कणकीचा गोळा बंद करून घेतलेला आहे. आता यावर थोडंसं पीठ घालायचं आहे, गव्हाचं पीठ वापरायचं किंवा तुम्हाला जर खुसखुशीत पोळ्या हव्या असतील तर तुम्ही तांदळाची पिठीसुद्धा वापरू शकता. मी या ठिकाणी तांदळाची पिठी वापरत आहे. तर पहा एकसारखी अशी पोळी आपण लाटून घ्यायची. पोळी लाटताना दोन्ही बाजूनी उलटपलट करून लाटून घ्यायची आणि काठामध्ये पोळी पातळ झाली पाहिजे याची काळजी घ्यायची. सर्व बाजूनी एकसारख्या जाडीवरती आपण ही तिळाची पोळी अशी लाटून घेत आहोत. तर ज्याप्रमाणे व्हिडिओ दाखवलेला आहे त्याप्रमाणे हलक्या हाताने पोळी लाटायची, म्हणजे पोळी अजिबात फुटत नाही. आता पोळी आपली लाटेपर्यंत तवा छान तापलेला आणि त्याला थोडंसं आपण तेलही लावून घेतलेलं आहे. तर यावरती आता पोळी घालायची आहे आणि आता सुरुवातीला आपण एक अर्धा मिनिट तरी पोळीला हात लावायचा नाही. त्यानंतर पहा वरच्या बाजूने अशी पोळी शेकल्यासारखी दिसते, त्यावेळी अलगदपणे आपण याला उलटवणार आहोत. आणि पोळी उलटवल्यानंतर आपण यावर तूप किंवा तेल लावू शकतो. मी या ठिकाणी तेल लावत आहे, तुम्ही तुपाचा वापर केला तरी चालेल. तर या प्रकारे पहा छान पोळी फुगायला सुरुवात होते. वरच्या बाजूने पोळी फुगली की आपण उलटवून घ्यायची आहे. पोळी फिरवून फिरवून भाजायची, म्हणजे सर्व बाजूनी पोळीला रंग सुंदर येतो. आणि पोळी भाजताना अगदी तांबूस रंगावरती भाजायची, गॅस मीडियमच ठेवायचा, म्हणजे पोळी ही खरपूस भाजली जाते. तर पहा या प्रकारे दुसऱ्या बाजूनेही पोळी भाजत आलेली आहे. आता यावर आपण तेलाचा हात लावूया आणि परत एकदा आपण याला उलटवून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूनेही अशाच प्रकारे पोळी छान खमंग रंगावरती भाजून घ्यायची आहे. तर पहा तांबूस रंग असा सुंदर आलेला आहे. तर या प्रकारे खरपूस अशी पोळी भाजली की ती छान अशी खमंग होते, चवीलाही सुंदर लागते. तर या प्रकारे पहा आपली पोळी आता भाजून झालेली आहे. दोन्ही बाजूनीही अशा प्रकारे तांबूस रंग येऊपर्यंत भाजायची. आता काढून घेऊया. तर याच प्रकारे आणखी एक पोळी तुम्हाला मी लाटून दाखवणार आहे, कारण स्टफिंग भरताना आपण हे स्टफिंग काळजीपूर्वक भरायचं आहे. वाटी अगदी कणकेची छान खोल करून घ्यायची, म्हणजे सारण आपल्याला भरणं सोपं जातं.
यामध्ये साधारणपणे दीड ते दोन चमचा सारण सहज बसतं, कारण या ठिकाणी मी मध्यम आकाराच्या अशा पोळ्या करत आहे. तर सर्व बाजूनी आपण हा गोळा व्यवस्थित बंद करून घ्यायचा, म्हणजे स्टफिंग हे अजिबात बाहेर येत नाही. हाताने दाबून बसवायचं आणि पूर्ण गोळा बंद करून घ्यायचा आणि त्यानंतरच आपण याला पीठ लावून छान लाटून घ्यायचं आहे. यामध्ये मैदा वापरला नसला तरी पोळी अजिबातसुद्धा फुटत नाही, अगदी खुसखुशीत होते आणि तांदळाच्या पिठीवर लाटल्यामुळे आणखी ती छान खुसखुशीत होते. तर या प्रकारे पहा व्यवस्थित अशी काटामध्ये पोळी लाटून घ्यायची आहे आपल्याला, म्हणजे ती एकसारख्या जाडीवर होते आणि सारणसुद्धा काटापर्यंत छान पसरलं जातं. म्हणजे काटोकाट सारण भरलेली आपल्याला तिळपोळी अगदी सहज बनवता येते. तर या प्रकारे दुसरी पोळीसुद्धा आपली बनवून झालेली आहे. गॅस मीडियम ठेवायचा आणि आपल्याला मीडियम फ्लेमवरतीच ही पोळी दोन्ही बाजूनी छान शेकून घ्यायची आहे. तर दोन्ही बाजूनी छान रंग तांबूस आला पाहिजे, इथपर्यंत आपण पोळी व्यवस्थित खरपूस अशी भाजून घेऊया. तर या पोळ्या करताना तुम्ही एका वेळेला जास्त प्रमाणात करून ठेवल्या तरीही चालेल, कारण ह्या पोळ्या आठ ते दहा दिवस छान टिकून राहतात. त्याचबरोबर या प्रवासासाठी नेण्यासाठी सुद्धा एक उत्तम पर्याय आहे. तर पहा आपल्या पोळ्या करून झालेल्या आहेत आणि उरलेलं सारण अगदी आठ दिवस आरामात टिकून राहतं. तेव्हा आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा आपण अशा प्रकारच्या खरपूस अशा पोळ्या बनवू शकतो. तर तिळगुळाची खमंग खुसखुशीत पोळी पहा मस्त तयार झालेली आहे. अगदी सारण आपलं काटोकाट पसरलेलं आहे आणि पोळी छान अशी खुसखुशीतसुद्धा झालेली आहे. तर या प्रकारच्या तिळगुळ पोळ्या तुम्हालासुद्धा नक्की बनवायला आवडतील, तर एकदा जरूर बनवून पहा. रेसिपी अगदी सोपी आहे आणि सारणही बनवणं अगदी सोपं आहे. तर तुम्हीसुद्धा यावेळी संक्रांतीसाठी अशा प्रकारची तिळगुळ पोळी बनवू शकता किंवा प्रवासासाठी सुद्धा या प्रकारच्या पोळ्या तुम्ही बनवून घेऊन जाऊ शकता. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून जरूर सांगा. आवडल्यास Like👍, share आणि सबस्क्राईब जरूर करा. तर भेटूया आपण रमी नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.